Welcome to Travel and Stay. आज मी तुम्हाला सांगणार आहे IPL बघायचा एक्सपिरियन्स, तो पण Wankhede stadiumमधून. ह्यात मी 5 पॉईंट कव्हर करते. पॉईंट नंबर 1 की Wankhede stadiumला कसं जायचं. पॉईंट नंबर 2 की तिकडे काय रूल्स आहेत जे आपल्याला फॉलो करायला लागणार आहेत. पॉईंट नंबर 3 तिकडे खायला काय मिळतं. पॉईंट नंबर 4 आहे की तिकडे सोयी कशा आहेत, की आपली सिटिंग अरेंजमेंट कशी असते, वॉशरूम्स कसे आहेत, सगळं मी त्यात डिस्कस करणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ते मी तुम्हाला आता नाही सांगणार, ते सिक्रेट आहे आणि ते फक्त माझ्या सबस्क्रायबरलाच मी सांगणार आहे. सो लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण व्हिडिओ सुरू करूया. पॉईंट नंबर 1, Wankhede stadiumला कसं जायचं. तर ठाण्याहून आम्ही ट्रेन पकडली आणि Wankhede stadiumला निघालो. त्यासाठी दादरला आम्ही ट्रेन चेंज केली आणि चर्चगेटला उतरलो. चर्चगेट स्टेशनला पोचता पोचताच आपल्याला अक्षरशः ट्रेनच्या खिडकीतून wankhede stadium दिसतं, इतकं ते चर्चगेट स्टेशनच्या जवळ आहे. पण जर तुम्ही IPLचं तिकीट काढलंय तर तुम्हाला गेट नंबर सांगितलं असेल, त्याच गेट नंबरनी तुम्हाला एंट्री करायला लागते. चर्चगेट स्टेशनपासून खूप खूप चालल्यावर आम्हाला फायनली गेट नंबर 4 मिळालं आणि गेट नंबर 4मध्ये तेंडुलकर स्टँडमध्ये आमची सिटिंग अरेंजमेंट केली होती. जागोजागी जेव्हा IPL असतं तेव्हा त्यांची लोकं उभी असतात, ते आपल्याला गाईड करतात. शिवाय एक क्राऊडच चाललेला असतो, त्यामुळे आपल्याला तिकडे जाणं फार काही अवघड नसतं, पण खूप चालावं लागतं. आणि मरीन ड्राईव्हचा व्ह्यू बघत बघत, तिकडचा सनसेट पॉईंट एन्जॉय करत करत आणि थोडंसं धावपळ करत आम्ही फायनली गेट नंबर 4ला पोहोचलेलो आहे. आता पॉईंट नंबर 2, पॉईंट नंबर 2 आहे तिकडचे रूल्स काय आहेत. तर समोर स्क्रीनवर तिकडे काय काय अलाउड नाही आहे ह्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. पण आमच्या फायनल बॅग चेकिंगमध्ये अक्षरशः पाण्याची बाटलीही अलाउड नव्हती, त्यामुळे की पाण्याची बाटली घेऊन गेलो तर काय नाही, तुम्हाला बाहेर काढून ठेवायला लागेल. हो, याची काळजी घ्या, रूल्स प्रॉपरली फॉलो करा. आणि हे सगळे रूल्स कशासाठी आहेत हे पण मी तुम्हाला नेक्स्ट पॉईंटमध्ये सांगणार आहे. पॉईंट नंबर 3 आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तिकडे खायला काय काय मिळतं. तर जसं तुम्ही बॅग चेक करून आतमध्ये एंट्री मारतात, फुल माहोल झालेला असतो.
म्युझिक वाजत असतं आणि म्हणजे खायला तर खूप काही काही ऑफर्स येतात तुम्हाला. शिवाय पाण्याची सोय आतमध्ये आहे, खाण्यापिण्याची सोय आहे, सगळं सगळं मिळेल तुम्हाला आत. पण ॲट what cost? तर आतमध्ये अक्षरशः एक जस्ट वेट, मी तुम्हाला बिस्लरीचा ग्लास दाखवते, एक मिनटं. हा बघा, हा आहे बिस्लरीचा ग्लास. हा एक ग्लास पाणी प्यायचं आहे, then you have to pay 20 rupees. जी बिस्लरी पूर्णच्या पूर्ण 20 रुपीजला मिळते, त्याच्याऐवजी तुम्हाला असे ग्लासमध्ये पाणी प्यायला लागतं, कारण तिकडे आतमध्ये बॉटल्स अलाउड नाही आहे. तुम्ही इकडे पाणी प्यायचं आणि सीटवर जाऊन बसायचं. परत जेव्हा तुम्हाला तहान लागेल परत यायचं खाली आणि ते असे कार्यक्रम करायचे आहेत तुम्हाला. फ्री पाण्याची सोय पण आहे, तर तिकडे काही काही ठिकाणी फ्री पाण्याची सोय, पण मग एवढा क्राऊड असतो, इवन पेड पाणी पित असो तरी पण तिकडे खूप क्राऊड असतो, कारण सगळ्यांनाच तहान लागलेली असते. अगदी बेसिक नेसेसिटीवर त्यांनी <laughs> पैसे कमवायला सुरुवात केली आहे. सो that थोडं रॉंग वाटलं हे की पाणी, आणि आपण जेव्हा स्टेडियममध्ये बसलेलो असतो किती ओरडतो, किती मजा करतो आणि मग तहान लागल्यावर काय करणार? जे मेन मॅच बघायला गेलोय तिकडे आणि मॅचचे शॉट मिस करून इथे पाणी प्यायला कोण येणार आहे? तर थोडीशी हालतच होते तिकडे गेल्यावर. खायला मिळतं अगदी Subway, chicken popcorn, KFC, sandwiches, everything. Drinks मिळतात, म्हणजे सॉफ्ट ड्रिंक्स मिळतात, नाचोज मिळतात, वडापाव मिळतो, भेळपुरी मिळते, खायला सगळं काही मिळतं. पण ते किती रुपयाला मिळतं हे विचारू नका, कारण त्याची कॉस्ट काहीच्या काही असते. स्टेडियममध्ये बसलेलो असतो तेव्हा चेअर करत असतो आपण, आपला घसा कोरडा झालेला असतो, तेव्हा ते पाणी नाही सेल करायला येत, ते सॉफ्ट ड्रिंक्स सेल करायला येतात. आणि ते सॉफ्ट ड्रिंकची कॉस्ट खूप असते, 100-100 रुपयाला ते सॉफ्ट ड्रिंक असते, असे एवढे एवढेसेच मिळतात ते, आणि ते काही वर्थ नाही आहे. पण खायला तुम्हाला मिळेल जर तुम्ही कॉस्ट पे करायला तयार असाल काहीच्या काही तर. म्हणजे एकंदरीत तेच सांगायचं की का हे सगळे रूल्स आहेत. म्हणजे पाण्याची बॉटल वगैरे तुम्ही काढून घेऊ नका, खाण्यापिण्याच्या गोष्टी काढून घेऊ नका. बाकी तुम्ही हे नाही आणायचं ते नाही आणायचं, ठीक आहे, काय नाही आणणार एअरपोर्ट स्टाईलमध्ये, पण फूड थ्रू ते खूप धंदा करून घेतात स्वतःचा. So it's wrong. अजून तुम्हाला सांगणार आहे बरंच काय काय पुढे. ओके, पॉईंट नंबर 4 आहे, तिकडे सोयी कशा आहेत. म्हणजे 3 मजल्याचं स्टेडियम आहे, तिकडे जागोजागी भरपूर वॉशरूम आहेत, प्रत्येक फ्लोअरवर 1-2 वॉशरूम, 1-2 नाही भरपूर वॉशरूम्स आहेत. सो तुमची तिथे काही पंचायत नाही होणार आहे. आणि इतर सोयी म्हटलं तर तुम्ही किती पे केलेत? तर आम्ही तर एका तिकिटाचे 4000 पे केलेले. त्याच्या बदल्यात आम्हाला अशी 4 विताची पण खुर्ची बसायला मिळाली नाहीये. एवढ्याशा खुर्चीवर आम्ही सगळे बसलेलो. <laughs> त्यामुळे तसं काही फार लक्झरियस काम नाही आहे ते. बाय the way, मला एक प्रश्न पडलाय की IPL बघायला जायचं कोणी? एक ज्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत, काळा पैसा जमलाय आणि मग तो उडवायचा आहे, कुठेतरी उडवूया म्हणून IPL बघायला जायचं म्हटलं तर मग त्याच्या बदल्यात अगदी पाण्याचे, खाण्याचे, सगळ्याचे हाल करणं किती योग्य आहे? म्हणजे ते तरी ते करतील का काळा पैसावाले? <laughs> तर मग ते त्यांनी तरी म्हणजे जाण्यात काही अर्थ नाही. मग कोणी जायचं बरं IPL बघायला? IPL बघायला अजून कोण जाऊ शकतं? तुम्हाला जर काही आयडिया असेल ना कमेंटमध्ये लिहा. दुसरं, क्रिकेट लवर्स IPL बघायला जाऊ शकतात का? तर ते स्टेडियममध्ये बसून अशी एवढी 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 एवढे
प्लेयर्स बघण्यापेक्षा मस्त झूममध्ये टीव्हीवर क्लोजअप शॉट बघा, रिप्ले बघायला मिळतात. इथे एक शिंक आली, जरा पाणी पितोय तोपर्यंत मेन मेन शॉट निघून जातात आणि मग ते गेले तर काय राहिलं. छान छान म्युझिक वाजत असतात, जोश असतो, ती सगळी मजा असते. पण आपली मुंबई इंडियन्सची बॅटिंग एवढी धमाकेदार चालू होती, पण 10 वाजल्यानंतर स्पीकर बंद, त्यामुळे तीही मजा आम्हाला घेता नाही आली.
पॉइंट नंबर 4 आहे, विसरली मी.